औरंगजेबने कैद केल्यानंतर संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न मराठ्यांनी का केला नाही? जे घडले ते पाहायला नको होते. एक वेळ संभाजी महाराजांना युद्धात वीरमरण आले असते तर चालले असते, पण संभाजी महाराजांना ज्या यातना सहन कराव्या लागल्या त्यामुळे आजही प्रत्येक मराठी माणसाचे मन दुःखी होते. पण कमी सैन्य असताना सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात असलेल्या शत्रूवर तुटून पडणारे मावळे संभाजी महाराजांना का वाचवू शकले नाही? एकापेक्षा एक मातब्बर सरदार सुद्धा संभाजी महाराजांना का सोडवू शकले नाही? छत्रपती संभाजी महाराजांच्या एका शब्दाखातर हजारोंची फौज सपासप कापून काढणारे वीर पराक्रमी स्वामीनिष्ठ मावळे त्यावेळी कुठे होते? सगळ्या मराठ्यांनी मिळून संभाजी महाराजांना पकडणाऱ्या औरंगजेबावर हल्ला का केला नाही? असे कितीतरी प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात आजही आहेत. छत्रपती संभाजी महाराजांना मावळे सुखरूप सोडवू शकले नाही, त्यामागे काही कारणं आहेत. त्यामधील महत्त्वाचे कारण म्हणजे ज्यावेळी संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्ये मुघल सैनिकांनी कैद केले त्यावेळी औरंगजेबाची हजारो लाखोंची फौज स्वराज्यावर चालून आली होती. त्यावेळी स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाला औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खानने वेढा दिला होता. एकीकडे मोगलांच्या ताब्यात छत्रपती संभाजी महाराज अडकले होते, तर दुसरीकडे शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केले होते ते मुघलांच्या विळख्यात होते. मावळे संभाजी महाराजांना सोडवू शकले नाहीत. याचे दुसरे कारण म्हणजे संभाजी महाराज कैद झाल्याची बातमी जेव्हा औरंगजेबाला कळाली त्यावेळी त्याने लाखोंची फौज पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली होती. संभाजी महाराजांना मुघल सैनिक ज्या मार्गाने घेऊन जाणार होते त्या मार्गापर्यंत मराठे सहजासहजी पोहोचू शकणार नाही याची काळजी औरंगजेबाने घेतली होती. या कारणांमुळे मावळ्यांना संभाजी महाराजांना सोडवणे शक्य झाले नाही. कोणतीही पूर्वकल्पना नसताना एकीकडे संभाजी महाराज तर दुसरीकडे स्वराज्य असे भयंकर संकट एकाच वेळी उभे राहिले होते. या सगळ्यांमध्ये मार्ग कसा काढायचा याचा विचार करेपर्यंत संभाजी महाराजांना मोगलांनी औरंगजेबाच्या छावणीपर्यंत नेले होते. औरंगजेबाची जवळजवळ पाच लाख सेना त्या छावणीमध्ये उभी होती. तरीही प्रश्न असा पडतो की मावळे इतके शूर आणि पराक्रमी होते तर त्यांनी एकाच वेळी हल्ला का केला नाही? याचे उत्तर असे आहे की संभाजी महाराजांना संगमेश्वरमध्ये मोगल सैन्याने कैद केल्यानंतर त्यांना बहादूरगडाकडे आणले होते. बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आजूबाजूला डोंगर कपाऱ्यांचा आणि डोंगर खोऱ्यांचा भाग खूप कमी आहे. त्यावेळी मराठ्यांची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे गनिमी कावा ही होती. तर औरंगजेबाचे लाखोचे सैन्य समतोल भागावर उभे होते. डोंगरदऱ्यांमध्ये दबा धरून शत्रूवर अचानक हल्ला करणे म्हणजे मराठ्यांचा गनिमी कावा होय. पण समतोल भागामध्ये पाच लाखाच्या सैन्याबरोबर समोरासमोर लढणे मावळ्यांना शक्य नव्हते. त्यावेळी संभाजी महाराजांना सोडवण्याचे प्रयत्न झाले होते. संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न पाथरकुंड अंबाघाट परिसरातील धनगरवाड्यातील दहा बारा धनगर मुलांनी सुद्धा केला होता. त्याप्रमाणेच संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न रायप्पा महार, खंडो बल्लाळ यांनी देखील केला होता. या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली माहिती वाचनात आलेल्या साहित्यांमधून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय शंभूराजे नक्की लिहा.